रवींद्र वस्त्रनिकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन, सलगरे व शाखा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
सलगरे येथे रेल्वे स्टेशनच्या जवळून मोटरसायकलची चोरी झाल्याची घटना घडली असून या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली असून अधिक माहिती अशी की सलगरे रेल्वे स्टेशनच्या जवळ फिर्यादी राकेश किशोर घोडेस्वार, वयवर्ष 24, व्यवसाय फोटोग्राफर, राहणार गुंडेवाडी, तालुका मिरज यांनी आपली मोटरसायकल लावली होती. अज्ञात चोरट्याने ही मोटरसायकल चोरून नेली आहे. MH 09 EP 0251 या क्रमांकाची मोटरसायकल चोरीस गेल्याची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात करण्यात आली असून अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.